नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं S C Publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण R R B N T P सीचा आजचा पेपर झालेला आहे नऊ जूनचा. फर्स्ट शिफ्टला कशा प्रकारचे प्रश्न विचारण्यात आले होते ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, परीक्षेमध्ये प्रश्न रिपीट होतात, त्यासाठीच तुम्हाला हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा असणार आहे. कशा प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जात आहेत ते तुम्हाला लक्षात येतील, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा, पहिला प्रश्न आहे, दोन हजार पंचवीसच्या हवामान बदल कामगिरी निर्देशांक यामध्ये कोणत्या देशाला प्रथम स्थान मिळाले आहे? तर कोणता देश हा पहिल्या स्थानी आहे हवामान बदल कामगिरी निर्देशांकमध्ये दोन हजार पंचवीसमध्ये? तर डेन्मार्क हा देश आहे. आणि यामध्ये आपला भारत देश हा कोणत्या स्थानी आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर नोट डाऊन करून घ्या. हवामान बदल कामगिरी निर्देशांक दोन हजार पंचवीसमध्ये आपला भारत देश हा दहाव्या क्रमांकावर आहे, लक्षात ठेवा. चला, पुढचा प्रश्न होता, भारतात अग्नि वॉरियर युद्ध सराव दोन हजार चोवीस कोठे आयोजित करण्यात आला? तर याचे आयोजन कुठे करण्यात आलेले आहे? तर आपल्या महाराष्ट्रातील देवलाली नाशिक या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आलेले आहे. मित्रांनो, आपण युद्ध सराव यावरती सुद्धा आपण एक स्पेशल व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या चॅनलवरती, तुम्ही पाहिला नसाल तर पाहून घ्या. अतिशय महत्त्वाचा हा टॉपिक आहे. सर्व महत्त्वाचे युद्ध सराव आपण त्यामध्ये घेतलेले आहेत, तर ज्यांनी कोणी अजून तो व्हिडिओ पाहिला नसाल तर पाहून घ्या. तर पहा मित्रांनो, हा सराव अठ्ठावीस ते तीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी देवलाली नाशिक या ठिकाणी याचे आयोजन करण्यात आले. हा सराव कोणत्या दोन देशादरम्यान झालेला आहे असाही प्रश्न परीक्षेमध्ये येऊ शकतो, तर भारत आणि सिंगापूर, लक्षात ठेवा. आणि ही कितवी आवृत्ती होती दोन हजार चोवीसची? तर तेरावी आवृत्ती होती. तर हे सर्व काही व्यवस्थितपणे नोट डाऊन करून घ्या. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, अरुणाचल प्रदेशच्या पूर्वेस कोणता देश आहे असा प्रश्न होता. तर मित्रांनो, पूर्वेला कोणता देश आहे अरुणाचल प्रदेशच्या? तर म्यानमार हा देश आहे. तर यावरती आपण थोडीशी माहिती घेऊयात, त्यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो, तर लक्ष द्या. तर अरुणाचल प्रदेश राज्याला तीन देशांच्या सीमारेषा या लागून आहेत. कोणत्या कोणत्या? तर भूतान, चीन आणि म्यानमार. तर मित्रांनो, पश्चिमेला कोणता देश आहे? तर भूतान आहे. उत्तरेकडे आहे चीन आणि पूर्वेला आपल्याला विचारलेला आहे पूर्वेला कोणता देश आहे? तर म्यानमार आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, पहिला सशस्त्र आदिवासी बंड कोणता होता? तर संथाल बंड हा होता पहिला सशस्त्र आदिवासी बंड. मित्रांनो, भारतातील पहिले सशस्त्र आदिवासी विद्रोह हे कधी झालेले आहे? तर अठराशे पंचावन्न ते छप्पनमध्ये झाले, जे संताल बंड म्हणून ओळखले जाते, तर लक्षात ठेवा.
विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची पी डी एफ हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने आपण ही पी डी एफ काढलेली आहे. तुमची कोणतीही परीक्षा असो, प्रत्येकांसाठीच ही पी डी एफ महत्त्वाची असणार आहे. तर ज्यांना कुणाला आपली पी डी एफ हवी असेल जी के जी एसची, तर त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो, त्याचबरोबर ज्यांना कोणाला दोन हजार चोवीसची आणि दोन हजार पंचवीसची करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल तर ते सुद्धा अवेलेबल आहेत. दिलेल्या नंबरला म्हणजे seven zero two zero six four eight two three six या नंबरला तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे पी डी एफ कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेच्या दृष्टीने करंट अफेअर्सची पी डी एफ आहे. मित्रांनो, प्रत्येक परीक्षेमध्ये यावरती प्रश्न विचारले जातात, त्यासाठी ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. आणि पी डी एफ हे पेड पी डी एफ असणार आहेत, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा. दोन हजार चोवीसमध्ये बिरसा मुंडा यांची जयंती कधी साजरी करण्यात आली? तर पहा मित्रांनो, बिरसा मुंडा यांची जयंती आपण आदिवासी गौरव दिन म्हणून सुद्धा साजरा करतो. तर भगवान बिरसा मुंडा यांची जयंती ही पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी साजरी करण्यात आलेली आहे, लक्षात ठेवा. अंतराळवीर सुनीता विल्यम्स अंतराळात किती दिवस राहिले आहेत? तर त्या दोनशे शहाऐंशी दिवस राहिलेल्या आहेत अंतराळात सुनीता विल्यम्स या, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न आहे, संगणकात अल्ट प्लस टॅब ही शॉर्टकट की कशासाठी वापरली जाते? तर पहा मित्रांनो, जेव्हा संगणकात एकापेक्षा जास्त प्रोग्राम उघडलेले असतात आणि मग तुम्हाला एका प्रोग्रामवरून दुसऱ्या प्रोग्रामवर स्विच करायचं असेल तर या शॉर्टकट कीचा वापर केला जातो. पहा मित्रांनो, परीक्षेमध्ये संगणकावरती सुद्धा प्रश्न विचारले जात आहेत आणि आपण या टॉपिकवरती आपल्या जी के जी एस या पी डी एफमध्ये प्रश्न कव्हर केलेले आहेत. तर ज्यांना कोणाला पी डी एफ हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला पुढचा आपला प्रश्न आहे, एम एस वर्डमध्ये पानाचा मधला मार्जिन खालीलपैकी कोणत्या टॅबमधून सेट केला जातो? तर कोणत्या टॅबमधून सेट करण्यात येतो पानाचा मधला मार्जिन? तर पेज लेआउट टॅब यामधून सेट करण्यात येतो. या टॅबमध्ये मार्जिन सेटिंग उपलब्ध आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा आपला प्रश्न पहा, पोषण अभियान खालीलपैकी कोणी सुरू केलेले आहे? तर कोणत्या मंत्रालयाने सुरू करण्यात आलेले आहे पोषण अभियान? तर हे महिला आणि बाल विकास मंत्रालय यांनी सुरू केले. तर कोण आहेत सध्या महिला आणि बाल विकास मंत्री? तर अन्नपूर्णा देवी या आहेत, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन आहे, सहकारी संस्थांच्या कलमांमध्ये सुधारणा का करण्यात आलेली आहे? तर कामकाजाची व्यवस्था मजबूत आणि पारदर्शक करण्यासाठी सहकारी संस्थांच्या कलमांमध्ये सुधारणा करण्यात आली.
चला नेक्स्ट क्वेश्चन, जम्मू आणि काश्मीरमध्ये सध्याचे सरकार कोणत्या आघाडीच्या अंतर्गत स्थापन झाले? तर एन सी आणि काँग्रेस या आघाडीच्या अंतर्गत जम्मू आणि काश्मीरमध्ये सरकार स्थापन करण्यात आलेले आहे. चला पुढचा आपला प्रश्न पहा. भोलेनाथ तिवारी हे खालीलपैकी कोणत्या बंडातील स्वतंत्र सैनिक होते? तर भोलेनाथ तिवारी हे अठराशे सत्तावन्नच्या शिपाई बंडात स्वतंत्र सैनिक होते, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे कितवे न्यायाधीश आहेत? तर पहा मित्रांनो, लेटेस्टचा करंटचा प्रश्न आहे हा. हा प्रश्न आपण आपल्या करंट अफेअर्सच्या व्हिडिओमध्ये पाहिलेला आहे. तर पहा, न्यायमूर्ती भूषण रामकृष्ण गवई हे आपल्या भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे विद्यमान बावनवे सरन्यायाधीश आहेत, लक्षात ठेवा, महत्त्वाचा प्रश्न आहे. नेक्स्ट क्वेश्चन, सत्त्याण्णवी घटनादुरुस्ती कशाशी संबंधित आहे? मित्रांनो, सत्त्याण्णवी घटनादुरुस्ती ही दोन हजार अकराला मंजूर झाली. तर ही घटनादुरुस्ती प्रामुख्याने सहकारी संस्थांशी संबंधित आहे. ही दुरुस्ती सहकारी संस्थांना संवैधानिक दर्जा आणि संरक्षण प्रदान करते, लक्षात ठेवा. नेक्स्ट क्वेश्चन, मजकूर कॉपी किंवा पेस्ट करण्यासाठी कोणती शॉर्टकट की वापरली जाते? तर आपण काय वापरतो मित्रांनो, कोणती शॉर्टकट की वापरतो कॉपी आणि पेस्ट करण्यासाठी? तर कंट्रोल सी आणि कंट्रोल व्ही हे आपण वापरतो. नागरिकत्वाशी संबंधित कायदा कोणता आहे? तर नागरिकत्वाशी संबंधित मुख्य कायदा म्हणजे नागरिकत्व कायदा एकोणीसशे पंचावन्न आहे. चला पुढचा प्रश्न, भारतीय घटना दुरुस्तीद्वारे बोडो, डोंगरी, मैथिली आणि संथाली ही भाषा जोडले गेलेले आहेत, तर कोणत्या घटना दुरुस्तीद्वारे? तर पहा मित्रांनो, ब्याण्णवी घटना दुरुस्ती दोन हजार तीनद्वारे भारतीय संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये बोडो, डोंगरी, मैथिली, संथाली या भाषांचा समावेश करण्यात आला. या दुरुस्तीद्वारे संविधानाच्या आठव्या अनुसूचीमध्ये एकूण भाषांची संख्या किती झाली आहे? तर बावीस झाली आहे, लक्षात ठेवा. यावरती सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, हे झाले आजच्या पेपरमध्ये विचारलेले प्रश्न. तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना सुद्धा व्हिडिओ शेअर करा आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतलं नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि त्याचबरोबर ज्यांना कुणाला आपली जी के जी एसची किंवा करंट अफेअर्सची पी डी एफ हवी असेल त्यांनी seven zero two zero six four eight two three six या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे त्याबद्दलची संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला पी डी एफ हवी असतील ते घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.